नमस्कार. योग किंवा योगसाधना. योगाचे प्रवर्तक पतंजली यांनी योग हा भारताला दिलेला प्राचीन आणि मौल्यवान वारसा आहे. योग म्हणजे केवळ एक शारीरिक व्यायाम नसून ती शरीर, मन आणि आत्मा यांचा एकात्मिक विकास साधणारी एक जीवनशैलीच आहे. आजच्या धावपळीच्या युगात मानवी जीवन अत्यंत तणावपूर्ण झालेले आहे. यावर उपाय म्हणून योगाची भूमिका फार मोठी आहे. नियमितपणे योगासने केल्यास विविध प्रकारच्या आजारांवर, जसे की रक्तदाब, मधुमेह, पाठदुखी, लठ्ठपणा आणि मानसिक आजार यांवर नियंत्रण ठेवता येते. सामान्य लोकांना दैनंदिन जीवनात करण्यासाठी योगाचे साधारण तीन प्रकार प प्रचलित आहेत. एक म्हणजे प्राणायाम, दोन म्हणजे ध्यान किंवा ध्यानधारणा आणि तीन विविध प्रकारची योगासने. या तीन प्रकारे आपण रोजच्या जीवनात योगाचा अवलंब करू शकतो. योग किंवा योगासने म्हणजे मानवजातीसाठी खूप मोठी संपत्ती आहे. योग करण्याचे अनेकविध फायदे आहेत. योग केल्याने शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्य सुधारते. योग केल्याने शरीराची ताकद व लवचिकता वाढते आणि माणसाच्या मनावरचा ताणतणाव कमी होऊन एकाग्रता वाढते. योग करण्याचे शारीरिक फायदे कोणते? तर ते म्हणजे नंबर एक, योगासनामुळे शरीरातील स्नायू मजबूत होतात आणि शरीर अधिक लवचिक बनते, म्हणजेच स्नायूंची शक्ती आणि लवचिकता दोन्ही वाढते. नंबर दोन, प्राणायाममुळे श्वासोच्छ्वास नियंत्रित होतो, हृदयातील रक्तसंचार सुधारतो व यामुळे हृदय निरोगी राहते. नंबर तीन, योगामुळे शरीराचे वजन नियंत्रित राहते. वजन नियंत्रित क करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य योगासनं केल्याने साध्य होते. नंबर चार, योगासनामुळे पाठदुखी, कंबरदुखी कमी होते, पाठीच्या कण्याला आराम मिळतो, पाठीच्या समस्या कमी होतात. आणि नंबर पाच, योगासनांमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ज्यामुळे शरीर विविध आजारांपासून वाचते आणि आपले शरीर रोगमुक्त बनते आणि शारीरिक ऊर्जा व उत्साह टिकून राहतो व शरीर ऊर्जावान बनते. योगासनाचे जसे शारीरिक फायदे आहेत तसेच मानसिक फायदेसुद्धा योगासनामुळे साध्य करता येतात. मानसिकदृष्ट्यासुद्धा योगाचे अनेक फायदे आहेत. यातीलच नंबर एक, योगामुळे तणाव आणि चिंता कमी होतात. नंबर दोन, ध्यान आणि प्राणायाम यामुळे मन शांत व संयमी राहते आणि एकाग्रता वाढते. नंबर तीन, योगांमुळे भावनिक व मानसिक स्वास्थ्य टिकून राहते, तसेच चांगली झोप लागते, म्हणजेच झोप सुधारते. नंबर चार, योगामुळे सकारात्मक दृष्टिकोन वाढतो, नकारात्मकता कमी होते. नंबर पाच, योगामुळे आत्मविश्वास निर्माण होतो आणि आत्मविश्वास वाढतो.
नंबर सहा, योगासनं केल्यामुळे आपले ध्यानधारणा वाढते, जागरूकता निर्माण होते, शरीर आणि मन ऊर्जावान होते. नियम नियमित योग साधनेमुळे तंदुरुस्त आणि आनंदी जीवन जगता येते. योगामुळे आपल्याला स्वतःमध्ये अनेक कौशल्ये विकसित करता येतात. नवकल्पना, अंतर्ज्ञान, उत्तम कौशल्ये, उत्तम संवाद हे सगळे योग साधनेमुळे शक्य आहे. योग ही परिपूर्णतेची जननी आहे. आजच्या काळात तरुण मुलं, मुली आणि विद्यार्थ्यांसाठी योग खूप फायदेशीर आहे. योगामुळे बुद्धी तल्लख होते, स्मरणशक्ती तीक्ष्ण होते आणि सकारात्मक ऊर्जा जागृत करण्याचं काम योगामुळे केलं जातं आणि आपल्यातील राग, निराशा, नकारात्मक भावना नष्ट करून टाकता येते. योगाचे महत्त्व लक्षात घेऊन त्यानुसार एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरात या दिवशी योगसत्रांचे आयोजन केले जाते. प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनात योगाचा समावेश करावा, ज्यामुळे आरोग्यपूर्ण, तणावमुक्त आणि समाधानी जीवन जगता येईल. आज सर्वांनी दैनंदिन जीवनात योगाचा अंगीकार करणे ही काळाची गरज बनलेली आहे. धन्यवाद.